श्री राम समर्थ. श्री महाराजांच्या कृपेने आपल्याला भजन सेवेचा कृपाप्रसाद प्राप्त झाला आहे. त्यास दिनांक 13 मार्च 2011 रोजी 3 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त ही एक छोटीशी आठवण. पुणे पुण्यवंतांची नगरी. श्री महाराजांचा भक्त परिवार सर्वत्र पसरला आहे. पुण्यात आल्यावर श्री महाराजांची सेवा घडावी ही प्रबळ इच्छा होती. त्या दृष्टीने धडपड पण सुरू होती. तेव्हाच ऑर्कुट या सोशल नेटवर्किंग वेबसाईटवर श्री महाराजांची कम्युनिटी तयार करावी ही कल्पना सुचली आणि त्यानुसार आम्ही श्री राम जय राम जय जय राम ही कम्युनिटी तयार केली. एखादा कार्यक्रम घ्यावा का हा विचार मनामध्ये आला आणि त्याचबरोबर श्री राम जय राम जय जय राम कम्युनिटीवर सादर केला असता सद्गुरु कृपेने प्रतिसाद चांगला आला आणि दिनांक 15 मार्च 2008चा पर्वणीचा दिवस उजाडला. राम मंदिर, शिवाजीनगर गावठणस्थळी अनुभवाचा कार्यक्रम संपन्न झाला.
जीवा भावाने सेवा तुझी घडू दे रे, जीवा भावाने, जीवा भावाने हो मनोभावाने हो, जीवा भावाने हो मनोभावाने हो, जीवा भावाने सेवा तुझी घडू दे रे, जीवा भावाने.
प्रत्येकाने श्री महाराजांसमक्ष आपले अनुभव व्यक्त केले आणि महाराजांची कृपादृष्टी त्यांच्या भक्तांवर सदोदित असते याची प्रचिती दिली. याच कार्यक्रमातून सर्वांना हाच तो परिवार ज्याला शोधण्याकरिता आपण धडपड करीत होतो याची जाणीव झाली. यातून भजन हा मार्ग श्री महाराजांनी दाखविला. महाराजांच्या मनात जर एखादी गोष्ट असेल तर ती पूर्ण कशी होते याचा साक्षात्कार म्हणजे आपले Brahmachaitanya Youth Group. भजन सेवा भावभक्तीने सुरातालात भगवंताची आराधना करणे हीच भजन सेवा. ही सेवा काय असते आणि नकळत आपल्याकडून कशी होते याचे अनुभव आपल्याला आलेच.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं सर्वलोकैकनाथं सर्वलोकैकनाथं.
भजनाचा पूर्वरंग म्हणजे पंचपदी. पंचपदीची कृती आणि तिचा भावार्थ हा सन 1999मध्ये चैतन्य उपासना भजन मंडळ चंद्रपूर येथून कळला आणि सद्गुरुकृपेने गेली 11 वर्षे ही सेवा अखंड सुरू आहे.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जसे प्रत्येक कार्यक्रमारंभी आपण गणेशाची आराधना करतो, तसेच भजनारंभी आपण गणेशाचे भजन म्हणून त्याची मनोमन पूजा करतो.
विघ्नहरा गौरी तनया, विघ्नहरा रे गौरी तनया, करी कृपा माता तुला हे नमन एकदंता, तुला हे नमन एकदंता. आ विघ्नहरा रे गौरी तनया, विघ्नहरा रे गौरी तनया, करी कृपा आता तुला हे नमन एकदंत, तुला हे नमन एकदंता, तुला हे नमन एकदंता.
साष्टांग वंदितो ही सद्गुरूंची मानसपूजा.
साष्टांग वंदितो माझ्या सद्गुरुशी, साष्टांग वंदितो माझ्या सद्गुरुशी, प्रल्हाद रायासी मनोमनी, प्रल्हाद रायासी मनोमनी, साष्टांग वंदितो माझ्या सद्गुरुशी, प्रल्हाद रायासी मनोमनी, प्रल्हाद तो माझा मारुतीचा अंश, प्रल्हाद तो माझा मारुतीचा अंश, तारण जगास प्रगटले, तारण्या जगास प्रगटले, सावळीशी मूर्ती अंगी तपतेज, सावळीशी मूर्ती अंगी तपतेज, करी राम काज सदोदित, करी राम काज सदोदित.
यानंतर आपण सद्गुरू यावे म्हणून श्रींना भजनास बोलवितो.
सद्गुरु यावे मम भजनी सावधाने, सद्गुरु यावे मम भजनी सावधाने, तव आगमने विघ्ने पडती, तव आगमने विघ्ने पडती, कामादि करी पुनश्च कामादि करी पुनश्च आशा तृष्णा मनी बहु जुळती, आशा तृष्णा मनी बहु जुळती, कोठे जावे भजनी
आणि माझी देवपूजा म्हणून त्यांची आराधना करतो.
माझी देवपूजा बा देवपूजा, माझी देवपूजा बा देवपूजा. पाय तुझे गुरुराया, पाय तुझे गुरुराया, माझी देवपूजा बा देवपूजा, माझी देवपूजा बा देवपूजा. गुरुचरणाची माती, गुरुचरणाची माती, तेची माझी भागीरथी, तेची माझी भागीरथी, तेची माझी भागीरथी, माझी देवपूजा बा देवपूजा, माझी देवपूजा बा देवपूजा बा देवपूजा बा देवपूजा.
पंचपदीचा शेवट हा गजराने.
जय जय ब्रह्मचैतन्य महाराज की जय, महाराज की जय. जय जय ब्रह्मचैतन्य महाराज की जय, महाराज की जय. जय जय रामानंद महाराज की जय. हो जय जय रामानंद महाराज की जय.
जय जय सद्गुरु प्रल्हाद महाराज की जय. हो जय जय सद्गुरु प्रल्हाद महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय. जय जय सद्गुरु प्रल्हाद महाराज की जय. ओ जय जय सद्गुरु प्रल्हाद महाराज की जय.
हा प्रवास सुरू असतानाच पुणे नगरीच्या बाहेर पण भजन करायचे योग आले. त्यातले पहिले भजन झाले ते लोणावळ्याला. या कार्यक्रमाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे पुणे ते लोणावळा या संपूर्ण वेळात एका पाठोपाठ एक अशा क्रमाने आपण सगळ्यांनी नामस्मरण केले.
जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय
राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय
राम, श्री राम जय राम जय.
दुसरे भजन झाले ते लातूरला. लांबचा प्रवास व अंतर लक्षात घेता सगळ्यांचाच भजन सेवा करायचा उत्साह प्रशंसनीय होता.
राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, तुला पुसतो घोंगडीवाला कांबडीवाला,
जणू काही महाराजांनीच रामसेवा करायचे बळ व बुद्धी आपल्यातील प्रत्येकाला दिली असा भास होत होता. कार्यक्रमाची सांगता ही राम मंदिरातील देवदर्शनाने झाली.
घोंगडीवाला कांबडीवाला घोंगडीवाला घोंगडीवाला कांबडीवाला घोंगडीवाला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला.
आणि बघता बघता एक वर्ष पूर्ण झाले. वर्षभरात सर्वांच्याच मनात श्री महाराजांची ओढ वाढली. इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी या अभंगाप्रमाणे Brahmachaitanya Youth Group वृद्धिंगत होतोय.
जमवनी पोरे यमुनेच्या तीरी गेला, जमवनी पोरे यमुनेच्या तीरी गेला, वाटी तो गोपाल काला, गोपाल काला, वाटी तो गोपाल काला. राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला.
आमचे अहोभाग्य म्हणजे क्षेत्र बुलढाणा येथील श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवात भजन सेवा देण्याचा दुग्ध शर्करा योग आला. गोविंद काका यांच्या उपस्थितीत कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. उत्सव, पालखी, पालखीमधील फुगड्या यातला आनंद देखील आपण सर्वांनी मनसोक्त लुटला.
घोंगडीवाला कांबडीवाला घोंगडीवाला घोंगडीवाला कांबडीवाला घोंगडीवाला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, पुसतो घोंगडीवाला, पुसतो घोंगडीवाला.
अशा प्रकारे सेवा सुरू असताना तो सोनियाचा दिवस उगवला. साक्षात श्री क्षेत्र गोंदावले येथील थोरले राम मंदिरात भजन सेवेचे पुण्य आपणा सर्वांच्या पदरी पडले.
भूत लागलं बाई मला,
या कार्यक्रमाला आपले लाडके मदन काका पण होते.
भूत लागलं बाई मला, भूत लागलं बाई ग मला, मला या गोंदवल्याला.
श्री महाराज आपल्याकडून एवढी सुरेख भजन सेवा करून घेत आहेत की सुरातालांचा गंध नसलेले आपण भजन आनंदात रंगून जातो आणि नकळतच सुरातालांचा समन्वय गाठतो.
भूत लागलं बाई मला, मला या गोंदवल्याला, भूत लागलं बाई मला, मला या गोंदवल्याला.
हा रामनामी भूत आमच्यावर सदोदित पछाडलेला असतो.
या भूताचा न्यारा ढंग, रामनामात ठेवी दंग, इथं चालना कुणाचं सोंग, इथं चालना कुणाचं सोंग, या गोंदवल्याला भूत लागलं बाई मला मला या गोंदवल्याला या या गोंदवल्याला गुरुच्या गोंदवल्याला.
शेवटी श्रीचरणी प्रार्थना की अशीच भजन सेवा आम्हा सर्वांकडून करवून घ्यावी. श्रींचा वरदहस्त आणि कृपादृष्टी आमच्यावर निरंतर असावी. जय जय रघुवीर समर्थ.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती आणि संपदा, नलगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री Brahmachaitanya Ramanand Pralhad Maharaj की जय. जय.